एका लहानशा गावात, जिथे हिरवीगार शेत आणि शांत नद्या होत्या, तिथे एक मुलगा राहत होता. त्याचं नाव होतं अर्जुन. अर्जुनला शाळेत जायला खूप आवडायचं. तो नेहमी पहिला नंबर मिळवायचा आणि सगळ्या शिक्षकांचा लाडका होता. पण अर्जुनला एक वाईट सवय होती. तो खूप आळशी होता. अभ्यास करायला त्याला खूप कंटाळा यायचा. परीक्षेच्या वेळी तो फक्त थोडा वेळ वाचायचा आणि देवाकडे पास होण्याची प्रार्थना करायचा. त्याचे आई वडील त्याला नेहमी म्हणायचे, अर्जुन, तू खूप हुशार आहेस, पण तू जर नियमित अभ्यास केलास तर तू खूप पुढे जाशील. पण अर्जुन त्यांच्या बोलण्याकडे लक्ष देत नसे. एक दिवस गावात एक मोठी चित्रकला स्पर्धा आयोजित केली गेली. अर्जुनला चित्रकला खूप आवडायची. त्याने स्पर्धेत भाग घ्यायचं ठरवलं. त्याला आत्मविश्वास होता की तो नक्की जिंकेल. स्पर्धेच्या दिवशी त्याने एक सुंदर चित्र काढायला सुरुवात केली, पण आळसामुळे त्याने चित्र अर्धवटच सोडलं आणि खेळायला गेला. स्पर्धेचा निकाल लागला आणि अर्जुनचं नाव विजेत्यांच्या यादीत नव्हतं. त्याला खूप वाईट वाटलं. त्याचे मित्र त्याला म्हणाले, अर्जुन, तू चित्र पूर्ण का केलं नाहीस? तुझं चित्र खूप सुंदर होतं. तेव्हा अर्जुनला आपली चूक समजली. आळसामुळे त्याची संधी हुकली होती. त्या दिवसापासून अर्जुनने ठरवलं की तो कधीही आळस करणार नाही. त्याने नियमित अभ्यास करायला सुरुवात केली आणि आपल्या आवडीच्या गोष्टीमध्ये जास्त मेहनत घेतली. काही वर्षानंतर अर्जुन एक खूप मोठा कलाकार बनला. त्याने अनेक चित्रकला स्पर्धा जिंकल्या आणि त्याचं नाव सगळीकडे झालं. कथेतील बोध: आळस हा माणसाचा शत्रू असतो. जर आपल्याला जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर आपण कठोर परिश्रम केले पाहिजेत आणि कोणतंही काम वेळेवर पूर्ण केले पाहिजे.